राजारामपुरी पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोघा चोरट्यांना पकडलं. योगेश पिसाळ आणि मयूर जाधव या दोघांकडे कसून चौकशी केल्यावर जबरी चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आले. त्यांच्याकडून दीड लाखाचा दागिना आणि दीड लाख रुपये किमतीच्या दोन दुचाकी आणि मोबाईल जप्त करण्यात आले.
दहा नोव्हेंबरला Kolhapur आतील टाकाळा इथल्या स्वाती कुलकर्णी यांच्या गळ्यातील सोन्याचा दागिना मोटारसायकलवरून आलेल्या दोघांनी हिसडा मारून नेला होता. राजारामपुरी पोलीस या गुन्ह्याचा तपास करत होते. अंमलदार संदीप सावंत यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली. त्यानुसार सांगली जिल्ह्यातील बावची इथून योगेश पिसाळ आणि मयूर जाधव या दोघा चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यावर टाकाळा इथल्या स्वाती कुलकर्णी आणि रुईकर कॉलनीतील प्रमोदिनी हवालदार यांच्या गळ्यातील दागिने चोरल्याची त्यांनी कबुली दिली. तसंच हॉटेल मिरचीमध्ये चोरीचा प्रयत्न केल्याचंही त्यांनी सांगितलं. या दोघांकडून दीड लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, दीड लाख रुपये किमतीच्या दोन दुचाकी आणि दोन मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक सचिन चंदन, हवालदार कृष्णात पाटील, अंमलदार विशाल शिरगावकर, सचिन पाटील, सत्यजित सावंत, सुशांत तळप, अमोल पाटील, नितीश बागडी यांनी ही कारवाई केली.